पाऊस पडला की आपल्याला गरम खायची इच्छा होते आणि आठवते ती फक्त कांदा भजी. पण आज मी काहीतरी वेगळं करणार आहे. नमस्कार मैत्रिणींनो, पाऊस सुरू झाला की घरातलं वातावरण अगदी वेगळंच होऊन जातं ना. आज दुपारी माझा नवरा मला म्हणाला, पाऊस पडतोय, काहीतरी गरमागरम कर ना खायला. आपल्याकडे बहुतेक वेळा पावसात आठवतं ते म्हणजे कांदा भजी. पण म्हणलं आज काहीतरी वेगळं करूया. सो मग मी ठरवलं आज कॉर्न उपीट करूया. तुम्ही उपीट म्हणा, उपमा म्हणा, दोन्ही एकच. कालच मी हे स्वीट कॉर्नचे दाणे सोलून फ्रीजमध्ये ठेवले होते, ते बाहेर काढले. मी दोन लोकांसाठी तीन कॉर्नचे दाणे सोलून घेतले. नंतर थोडा कढीपत्ता आणि मिरची चिरून घ्यायचे. नंतर सोललेले कॉर्नचे दाणे मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचे आणि बारीक करून घ्यायचे. स्वीट कॉर्नमध्ये त्याचा नैसर्गिक रस असतो, सो तुम्ही फिरवताना पाणी पण अगदी कमी वापरा. काही स्वीट कॉर्नमध्ये हा रस थोडा वाळलेला असतो, त्यात तुम्ही पाणी थोडं जास्त घालू शकता. पूर्ण गिर्र नाही करायचं, ओ असं थोडं ओबडधोबड फिरवून घ्यायचं. कढई शक्यतो नॉनस्टिक वापरायची, म्हणजे हे उपीट शिजताना खाली लागणार नाही आणि तेल पण कमी लागतं नॉनस्टिक असल्यामुळे. नाहीतर मग तुम्ही तुमच्याकडे जी कढई असेल ती घ्या, पण तेल मात्र जास्त घाला, जेणेकरून खाली लागणार नाही. फोडणी करण्यासाठी तेल गरम करून त्यात मोहरी घालायची. मोहरी तडतडली की त्यात जिरे, हिंग, मिरची, कढीपत्ता घालून मिक्स करायचं. नंतर त्यात बारीक केलेले कॉर्न घालून सगळीकडून मिक्स करून घ्यायचं. नंतर त्यात हळद घालून परत एकदा मिक्स करून पाच ते सहा मिनिट वाफवायला ठेवायचं. नॉनस्टिक असल्यामुळे कढईला खाली काही लागत नाही. ही अशी प्रोसेस तुम्हाला चार ते पाच वेळा करायची आहे. हळूहळू कॉर्नचा कलर बदलायला लागतो. कॉर्न शिजला आहे असं वाटलं की नंतर शेवटी त्यात मीठ आणि साखर घालून परत एकदा वाफवायला ठेवायचा. मीठ आणि साखर आपल्या चवीनुसार घालायचं आहे. परत एकदा शेवटची वाफ द्यायची आहे. वाफ देऊन झाली की त्यात कोथिंबीर घालायची. तयार झाला आपला कॉर्न उपमा किंवा कॉर्न उपीट. सर्व करताना ओलं खोबरं आणि कोथिंबीर घालायला विसरू नका, त्याने अप्रतिम चव येते. गोडसर मक्याचे दाणे म्हणजेच कॉर्नचे दाणे, त्यात थोडीशी तिखट मसाल्याची चव आणि वरून ओलं खोबरं आणि ताजी कोथिंबीर. आहाहा, गरमागरम उपमा आणि खिडकीत बसून पावसाचा नजारा, परफेक्ट कॉम्बिनेशन. तुमच्या घरात पावसाळ्यातली फेवरेट डिश कोणती आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा. अशाच नवनवीन घरगुती पदार्थांसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.